श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सनातन धर्मामध्ये प्रत्येक सणाचे आणि प्रत्येक व्रताचे वेगवेगळे नियम आहेत. त्यामध्ये एकादशीला विशेष महत्त्व आहे. एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे. प्रत्येक महिन्यामध्ये शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष अशा दोन पक्षात दोन एकादशी असतात. या एकादशी व्रताचे पालन केल्याने मोक्ष प्राप्त होतो अशी मान्यता आहे. शास्त्रामध्ये एकादशीचे काही नियम सांगितलेले आहेत. ते नियम कोणकोणते आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. एकादशी दिवशी तामसिक अन्न खाऊ नये असे म्हणतात. तांदूळ आणि तांदळापासून बनवलेले पदार्थ सेवन करू नये असं सुद्धा सांगितलं जातं. मात्र तुम्हाला यामागचे कारण माहिती आहे का? चला तर मग जाणून घेऊया. एकादशीचे व्रत हे ईश्वरी भक्ती प्राप्त करण्यासाठी केले जाते. मनाच्या विकारांवर ताबा मिळवणे आणि आपले मन ईश्वरी भक्तीमध्ये लावणे यासाठी एकादशीचे व्रत केले जाते. हिंदू शास्त्रानुसार जे अन्न आपण ग्रहण करतो त्याप्रमाणेच आपले विचारसुद्धा होत जातात आणि त्या विचारांचा परिणाम मनावर होतो. तांदळाचा विचार केल्यास तांदळामध्ये पाण्याचे प्रमाण जास्ती असते आणि पाण्यावर चंद्राचा प्रभाव अधिक असतो आणि चंद्र हा मनाचा कारक ग्रह आहे. त्यामुळे तांदूळ खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते आणि मन विचलित होऊन उपवासाचे फळ नष्ट होते आणि त्यामुळे नरक गती मिळते. मन चंचल होते. ही मनाची चंचलता उपवास करणाऱ्यांमध्ये अडथळेसुद्धा आणू शकते. त्याचप्रमाणे भात खाणाऱ्यांना तर वैष्णव देशद्रोही आणि महापापी म्हटले जाते, कारण हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित आहे. पौराणिक कारण पद्मपुराणानुसार महर्षी मेधा यांनी माता भगवतीच्या कोपापासून वाचण्यासाठी एकादशीला देहत्याग केला आणि त्यांचे शरीर पृथ्वीत मिसळून तांदूळ रूपात जन्म घेतला. त्यामुळे तांदूळ सजीव मानले जातात आणि भात खाणे म्हणजे त्यांचे मांस रक्त सेवनासारखेच होते. एकादशीला भात न खाण्याची मुख्य धार्मिक कारणे पौराणिक कथा आणि शास्त्रीय नियमावर आधारित आहेत. आणि असंही म्हटलं जातं, भात खाल्ल्याने रांगणाऱ्या प्राण्यांच्या रूपात पुनर्जन्म मिळतो असा विश्वास आहे, ज्यामुळे सात्विक आहार घेण्यावर भर दिला जातो. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.